नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र जगताप. सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची चर्चा आहे पंकजा मुंडे संदर्भात. बीड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेचे उमेदवार पंकजा मुंडे हरल्या तर मी तुम्हाला दिसणार नाही असं म्हणणाऱ्या त्या तरुणाचा आढळला मृतदेह. बीड लोकसभेच्या निवडणुकांपूर्वी एक दिवस अगोदर बीड लोकसभा मतदारसंघामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. त्या व्हिडिओमध्ये एक तरुण म्हणत होता, पंकजा मुंडे हरल्या तर मी दिसणार नाही. त्या तरुणाचा मृतदेह आज आपणास मिळाला आहे. सचिन कोंडिबा मुंडे, वय 38, राहणार यस्तार, अहमदपूर, जिल्हा लातूर असं या तरुणाचा नाव आणि पत्ता आहे. त्याचा मृतदेह सापडल्याने घातपात झाला काय किंवा ही आत्महत्या आहे काय याचा शोध चालू आहे. घातपात का आत्महत्या याचा शोध चालू आहे. मृतदेह अहमदपूर आणि अंधोरी रोडवर बोरगाव पाटीजवळ शुक्रवारी 6 जून रोजी रात्री 9च्या सुमारास आढळून आला आहे. त्याच्या डोक्यावरून बस गेली आहे म्हणून त्याचा मृतदेह सापडला आहे, म्हणून त्याचा मृत्यू झाला आहे अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. किनगाव पोलीस स्टेशनला सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन हा ट्रक चालवत होता. आजारी वडील, आई आणि भावांचा सांभाळ तो करत होता. सचिनचं लग्न झालेलं नव्हतं. पोलीस सूत्रांच्या माहितीप्रमाणे पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यानुसार अहमदपूर आगाराच्या यस्तरवाडी येथे ही बस मुक्कामी होती. बस MH क्रमांक 13 CU 7929 Borgaon पाटी येथे प्रवासी घेण्यासाठी थांबली होती. प्रवासी घेतले, रात्री 9 वाजता प्रवासी बसले आणि निष्काळजीपणाने ड्रायव्हर बस चालवत होता अशी माहिती समोर येत आहे. या निष्काळजीपणाने गाडी बस मागं घेत होता. या मागं घेत असताना सचिन त्या गाडीच्या मागे होता, त्या बसच्या मागे होता आणि त्याला धक्का लागला आणि त्याच्या डोक्यावरून पाठीमागच्या ट्रकचं, पाठीमागील बसच्या चाक गेला आणि त्याच्यातच त्याचा मृत्यू झाला आहे. अशा पद्धतीने पंकजा मुंडे हरल्या तर मी दिसणार नाही असं म्हणणाऱ्या या तरुणाचा मृतदेह 6 जून रोजी शुक्रवारी आढळून आला आहे आणि यातच त्याचा मृत्यू झाला आहे. आजच्या चर्चेत इतकंच. धन्यवाद.